परिचय. नमस्कार, DigiLocker कसा वापरायचा हे शिकण्यासाठी आपले स्वागत आहे. DigiLocker ही भारत सरकारची एक डिजिटल सेवा आहे जी आपल्याला आपल्या महत्त्वाच्या कागदपत्रांचे डिजिटल स्वरूपात सुरक्षित साठवण आणि शेअरिंग करण्याची सोय देते.
डिजिलॉकरचे फायदे. आपण DigiLocker कशासाठी वापरू शकतो? Aadhaar card, PAN card, driving licence, marksheets सारखी महत्त्वाची कागदपत्र सहज साठवून ठेवण्यासाठी. कागदपत्रांची डिजिटल प्रत त्वरित डाउनलोड आणि शेअर करण्यासाठी. सरकारी आणि खासगी संस्थांकडून मिळालेल्या प्रमाणपत्रांची डिजिटल प्रत.
ॲप डाउनलोड आणि नोंदणी प्रक्रिया. चला, DigiLocker वापरण्यास सुरुवात करूया. सर्वप्रथम DigiLocker ॲप डाउनलोड करा. हे अँड्रॉइड आणि I O S दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. आपल्या फोनच्या प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरमध्ये जा. DigiLocker शोधा आणि ॲप इन्स्टॉल करा. आता ॲप उघडा आणि साइन अपवर क्लिक करा.
नोंदणी कशी करावी? नोंदणीसाठी आपला आधार क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. आपला आधार क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक टाका. ओ टी पी टाका जो आपल्या नंबरवर पाठवला जाईल. यशस्वीपणे ओ टी पी टाकल्यानंतर आपले खाते तयार होईल.
कागदपत्रे जोडणे. आपले खाते तयार झाल्यावर आता आपण आपली कागदपत्र डिजिलॉकरमध्ये जोडू शकता. इश्यूड डॉक्युमेंट्स किंवा अपलोडेड डॉक्युमेंट्स या पर्यायांवर क्लिक करा. आपण सरकारी विभागांमधून इश्यू झालेली कागदपत्र थेट जोडू शकता. आपण आपली स्वतःची कागदपत्र देखील अपलोड करू शकता, जसे की मार्कशीट्स, ओळखपत्रे इत्यादी.
कागदपत्रांची शेअरिंग प्रक्रिया. डिजिलॉकरमधील कागदपत्र शेअर करणं खूप सोपं आहे. आपले कोणतेही दस्तऐवज उघडा, शेअरिंग पर्यायावर क्लिक करा, ईमेल किंवा लिंकद्वारे ते शेअर करा.
निष्कर्ष. DigiLocker आपल्याला कागदपत्र सुरक्षित, सहज आणि डिजिटल स्वरूपात साठवण्याची मुभा देते. आता आपल्याला कागदपत्रांसाठी फाईल्स शोधायची गरज नाही. डिजिलॉकरमुळे प्रत्येक गोष्ट तुमच्या हातात आहे.
समारोप. DigiLocker वापरून आपले जीवन सोपे करा आणि डिजिटल भारताच्या या पुढच्या पायरीवर आपले योगदान द्या.